नमस्कार, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 31 जानेवारी 2026. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 350+ गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट हे एक नंबरला 16, 15, 16, 17 असं चाललेलं आहे. काही कुठेतरी एखादं वक्कल 1800, 1900 गेलेलं आहे ना की बराबर. तर दोन नंबर माल हा 12, 13 असा विकतो आहे. तर गोल्टा गोल्टी आज 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत विकत आहे. एकूणच सध्या केंद्र व राज्य सरकार हे 24 तास राजकारणामध्ये अडकलं असल्यामुळे सध्या शेतकरी हा मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. कुठलीही निर्यात ही उत्पन्नाच्या पटीत होत नसल्यामुळं व सतत राजकारणामध्ये अडकलेलं हे सरकार शेतकऱ्यांना आता न्याय देऊ शकेल का, असा प्रश्न सध्या सर्वच शेतकरी बांधवापुढं पडलेला आहे. नुकतंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा तिसरा झाल्यानंतर लगेचच त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यासाठी राज्य सरकारनं सध्या ठरवलेलं असून आज त्यांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पाडण्यासाठी हालचाली चालू असल्याचं वृत्त सध्या हाती आलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.